तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रमंडळींनो, आज आलोत बघत बघत तेवीसव्या खेपाला. बरेच भाऊ कमेंटमध्ये विचारतात वजन किती येत आहे. तर मित्रांनो, आपल्या कालच्या गाडीचं वजन आलं तीन टन सातशे, चार टनला तीनशे किलो कमी पडलं. तर आता इथली आपली शेवटची खेप या, कारण हे सगळा ऊस दिसतोय ते आपल्याला तोडायचं नाही, आपल्याला फक्त वाटापुरतं तोडायचं आहे, कारण रान वल्लंय आणि वाट वाळण्यासाठी आपल्या खून तोडून घ्यायचं त्यांना. इथं लावायची मशीन ऊस तोडायची. हे पहा, पार तिकड्या कडीपून रस्त्यापासून ती पार त्या नारळीपर्यंत आज होतंय सगळं. मग इथलं झालं की आता आपण परत वारणा नदीच्या कडेला जाणार आहोत. तर आता शिकलो थोडा वेळ लागतोच कामाला, चला. पण तुम्ही आपल्यासोबत लाईव्ह राहा, कारण रोजचा रोज आपण video टाकतोय. ऊसतोड मजुराचे कसे कसे हाल होतात हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर चला मग लागू कामाला. घ्या बंदुकी, जाळपा काही जुवा तुडवा चांगलं पायानं तुडवा. बघा चप्पल बांधतो इथं कशा नाही काळी मिरकाळी नाचचे दिवस.
कुत्र्यानं फाडली चप्पल.
कुत्र्यानं फाडली चप्पल, त्याला काय मजा वाटली काय माहीत. काल कुत्र्यानं चप्पल नेली दारातून तोडून टाकली. परडाला तसा भ्यावा लागतंय जास्त. चला वाट करीत चलतो मी पुढं. उसा उसाने जातानी मला फक्त जास्त बिबट्याचं बी वाटतं. असले कुठं पिले पिले दिलेले आणि असला असला पिले पेशी त्यो तर माझं कसं करीन, तेच बी वाटतंय बघा उसा उसाने जातानी. <laughs> चला रे, मला बिबट्याचं बी वाटतंय. माऊली ऐक, हो हो हो,
कमी पडलं तर कोण काम राहत नाही.
नाही नाही, काल लय हाल झाले, काल लय हाल झाले. पाया का बघा रे, पाया का बघा फक्त. तर मित्रांनो आलोच पुढून, आता करतो चालू इथं बघा. येलन पिलन आजची लास्ट खेप आहे बघा इथली, पुन्हा आपल्याला दुसरीकडे जायचं या. झालं तोडून. चला बघा, पसरा इथंच उतरायचं का? तर मित्रांनो, इतकी गाडी झाली बघा भरायची. आज इतकी आज इथली शेवटची खेप आहे. आता उद्या दुसरीकडे जाणार आहे. इथं भरून
पोळ्या उचललाय बारक्या दिवशी खरे हवा.
काय करू आता, कवर खेळत बसाव.
पोटला पडून पिळून तुटते ना हाताने कसं.
हो पडलं होतं रे, आता काय खरं नव्हतं. तर मित्रमंडळींनो, आता अर्धी झाली भरून, म्हणजे सगळीच झाली आता भरून, थोडं राहिले. आता जेवण करायला थांबलोत.
जेवण करतो आणि मग भरतो. हां चला बरं वाग्या, चल ते पुढचं तेवढं तोडल्याशिवाय मार्ग नाही. चल बरं चल. हम्म आता हे तोडायचंय म्हणजे पूर्ण वाट होती. आपल्या ट्रॅक्टरचं फरक काम नाही. <laughs>
दोन कोबी एक कुठे आले?
तर मित्रांनो अशापैकी झाली आपली आज तेवीसवी खेप. मोठ्या ट्रॅक्टरला पण नाकाला जीव होतो इतकं वलय फडात. हे चाकुरी किती खोल पडली या, हे पहा, हे खोल चाकुरी पडली.